नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, mazi ladki bahin yojana अजूनपर्यंत आपल्या खात्यात जर पैसे जमा झाले नसेल तर हेल्पलाईनला व्हॉट्सअपवर मॅसेज नेमका कसा करायचा म्हणजे आपल्या खात्यावर लगेच पैसे जमा होईल, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती दिलेली होती आणि त्यानुसार अनेक महिला भगिनींनी हेल्पलाईनला कॉन्टॅक्ट केला, Whatsaap मॅसेज पाठवला आणि लगेच एक तास ते चार तासाच्या आत अनेक महिला भगिनींच्या खात्यामध्ये कालच्या काल पैसे जमा झालेले आहे. परंतु अनेक अशा महिला भगिनी आहे की ज्यांना व्हॉट्सअपवर तो मॅसेज व्यवस्थित टाईप करता येत नाही किंवा व्हॉट्सअपवर चॅट करता येत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला व्हॉट्सअपवर मॅसेज पाठवता येईल, म्हणजे आपल्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे लगेच जमा होतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया पुढील व्हिडिओ. आणि बघा मित्रांनो, हा आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ आहे कालचा आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की ज्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही त्यांनी फक्त एकच काम करायचं आहे, एक तासात तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नव्हते तर त्यांनी लगेच हेल्पलाईनला व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज केला आणि त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. त्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स पण केलेले आहे की आमच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. तर त्या कॉमेंट्स बघूया अगोदर आपण. पैसे आले, धन्यवाद मुख्यमंत्री साहेब. त्यानंतर Whatsaap मॅसेज केला व तीन तासानंतर पैसे जमा झाले, धन्यवाद सर. त्यानंतर हो मी पण व्हॉट्सअप केलंय आणि मला तिकडून फोन आला आणि लगेच चार वाजता पैसे जमा झाले, thank you Shinde साहेब आणि अजित दादा. तर हे कॉमेंट्स आहे. त्यानंतर पुढे बघा, दादा माझे पण पैसे आले, thank you so much in मुख्यमंत्री अँड उपमुख्यमंत्री. त्यानंतर पुढे कॉमेंट्स बघूया आपण. बघा या ठिकाणी म्हणलंय, आजचा माझा खात्यामध्ये पैसे आले तीन हजार, एकनाथ शिंदे सरांचे खूप खूप आभार. त्यानंतर माझे पण पैसे आज आले, thank you Shinde साहेब. त्यानंतर खाली बघा, हो मी पण मेसेज केला आणि मला लगेच कॉल पण आला आणि पैसे पण एक तासाच्या आत जमा झाले, thank you. तर मित्रांनो, अशा प्रकारे या महिला भगिनींनी व्हॉट्सअपवर हेल्पलाईनला कॉन्टॅक्ट केला आणि लगेच त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. आणि एकतीस ऑगस्ट आज शेवटची तारीख सांगितलेली आहे गव्हर्नमेंटने की आज सर्व महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता आपण बघूया नेमकं हेल्पलाईनला कॉन्टॅक्ट करत असताना व्हॉट्सअपद्वारे नेमका मेसेज कसा पाठवायचा आहे आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे कशी द्यायची आहे, म्हणजे आपल्या खात्यावर पैसे जमा होतील, ते, ते बघूया पुढे आपण. तर बघा मित्रांनो, आपल्याला व्हॉट्सअप ओपन करायचं आहे. व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लाडकी बहीण हेल्पलाईनचा नंबर सेव्ह करून घ्यायचा आहे. म्हणजे लाडकी बहीण हेल्पलाईन्स हा नंबर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो हे लाडकी बहीण हेल्पलाईन हा जो नंबर आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी अगोदर मी एक चॅट केलेली होती, त्यानंतर आपण नवीन Whatsapp मॅसेज टाकूया. आणि मित्रांनो बऱ्याच महिला भगिनींनी तर मॅसेज केला, परंतु तो चुकीच्या पद्धतीने केलेला असल्यामुळे होऊ शकते त्यांच्या खात्यावर अजून काही पैसे जमा झालेले नाही, परंतु जवळपास नव्वद टक्के महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे की हेल्पलाईनला कॉन्टॅक्ट केल्यानंतर. तर करूया आपण कॉन्टॅक्ट. तर बघा या ठिकाणी मेसेज मध्ये टाकायचं आपल्याला, मराठीतून लिहा किंवा इंग्लिश मधून लिहा. मी इंग्लिश मधून लिहितो, मनी not receive. या ठिकाणी not receive असं मी टाईप केलेलं आहे आणि आता आपण सेंड करूया. केल्यानंतर बघा या ठिकाणी एक मेसेज आलेला आहे त्यांच्याकडून आणि हा मेसेज आल्यानंतर खाली जायचं आहे आपल्याला, वाचत बसण्याची काही गरज नाही. या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे मराठी, हिंदी आणि इंग्लिश. तर आपल्या सोयीसाठी आपण मराठी निवडूया. याला क्लिक करायचंय मराठीला. परत त्यांच्याकडून आता रिप्लाय येणार आहे. बघा रिप्लाय आलेला आहे, आपली भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद, पुढे जाण्यापूर्वी कृपया तुमचा विभाग निवडा. तर मित्रांनो बऱ्याच जणांना विभाग निवडत असताना आपला जिल्हा कोणत्या विभागामध्ये येत आहे तर ते माहिती करून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर या ठिकाणी निवडाचं ऑप्शन आहे, याला क्लिक करूया आपण. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा नाशिक विभाग आहे, अमरावती विभाग आहे, नागपूर विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर, पुणे विभाग आणि कोकण विभाग. तर या ठिकाणी आपले जे काही एक सबस्क्रायबर आहे तर त्यांनी सांगितलं होतं की आमचा जळगाव जिल्हा आहे, परंतु या ठिकाणी जळगाव दिसत नाही. तर जळगाव जिल्हा हा नाशिकमध्ये आहे, त्यामुळे नाशिक विभाग आपल्याला निवडावा लागेल. त्यानंतर आपला जिल्हा नेमका कोणत्या विभागामध्ये येतोय तर तो विभाग निवडायचा आहे. तर या ठिकाणी आता आपला जिल्हा नागपूर विभागामध्ये येत आहे म्हणून हे नागपूर विभाग हे जे ऑप्शन आहे याला क्लिक करूया आपण. आणि आता हे सेंडचं ऑप्शन आहे खाली आलेलं, त्याला क्लिक करायचं आहे आपल्याला. त्याला क्लिक केल्यानंतर हेल्पलाईन कडून आपल्याला परत एक ऑप्शन आलेलं आहे, नागपूर विभाग, आपला विभाग निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचा जिल्हा निवडा. आता या ठिकाणी आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. हे खाली जे निवडाचं ऑप्शन आहे याला क्लिक करूया आपण. त्यानंतर नागपूर विभागामध्ये एवढे जिल्हे आलेले आहे बघा, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर. तर यापैकी आपला जो जिल्हा आहे तर तो आपल्याला निवडायचा आहे. तर या ठिकाणी मी निवडतो चंद्रपूर निवडूया आपण आणि आता याला सेंड करूया. सेंड केल्यानंतर परत आता त्यांच्याकडून रिप्लाय येणार आहे आपल्याला. बघा चंद्रपूर, आपला जिल्हा निवडल्याबद्दल धन्यवाद, पुढे जाण्यासाठी कृपया तुमचा मतदारसंघ निवडा. आता आपल्याला काय करायचंय, मतदारसंघ निवडायचा आहे. तर याला क्लिक करूया आपण आणि या ठिकाणी मतदारसंघ निवडूया आपण. तुम्ही ज्या मतदारसंघातले रहिवासी असाल तो मतदारसंघ निवडा. तर आता या ठिकाणी मी निवडतो आहे चंद्रपूर आणि आता हे सेंडचं ऑप्शन आहे, याला क्लिक करूया आपण. आपण परत रिप्लाय दिलेला होता की चंद्रपूर. जर लवकर रिप्लाय आला नाही तर परत या ठिकाणी मतदारसंघ निवडल्यामुळे परत आता आपला आपल्याला रिप्लाय आलेला आहे, आपला मतदारसंघ निवडल्याबद्दल धन्यवाद. आता या ठिकाणी सिलेक्ट here असं ऑप्शन आलेलं आहे. तर मित्रांनो मला या ठिकाणी हे सांगायचं आहे की आपण फॉर्म भरत असताना ज्या नंबरने हा फॉर्म भरलेला आहे, म्हणजे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना जो फोन नंबर आपण त्या ठिकाणी भरलेला आहे किंवा माहिती ज्या फोन नंबरची टाकलेली आहे तर त्याच फोन नंबरच्या सहाय्याने आपल्याला या ठिकाणी हेल्पलाईन सोबत व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे. जर तुम्ही वेगळ्या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे मेसेज जर कराल तर होऊ शकते की लगेच पैसे जमा होऊ शकणार नाही. तर आता या ठिकाणी आपल्याला बघा पुढे मेसेज आलेला आहे, आपला मतदारसंघ निवडल्याबद्दल धन्यवाद. आता सिलेक्ट here हे ऑप्शन आहे, याला क्लिक करायचं आहे आपल्याला. त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पुरुष आहे का स्त्री आहे किंवा इतर, तर आता या ठिकाणी स्त्रीचं जे ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे आपल्याला आणि आता सेंडचं ऑप्शन आहे याला क्लिक करूया आपण. त्यानंतर मित्रांनो पुढे परत एक मेसेज आलेला आहे आपल्याला, आपले लिंग निवडल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद, कृपया तुमचे वय निवडा. तर वय निवडायचं आपल्याला, तर यासाठी आपण या ठिकाणी सिलेक्ट करूया. सिलेक्ट केल्यानंतर आपलं वय एक्केचाळीस ते सेहेचाळीस जे काय असेल तर ते या ठिकाणी निवडा, याला टिक करा आणि आता सेंड मेसेज करायचा आहे आपल्याला. तर बघा या ठिकाणी आपली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद आणि या ठिकाणी खाली ग्रीन ऑप्शन आलेलं आहे सिलेक्ट here, तर याला क्लिक करूया आपण. त्यानंतर विविध योजना या ठिकाणी दिसून येईल, ladki bahin yojana, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण, बळीराजा मोफत वीज, मुलींना मोफत शिक्षण, शेतकरी योजना. तर आता आपण या ठिकाणी ladki bahin yojana सिलेक्ट करणार आहे, तर याला क्लिक करूया आपण आणि आता हे सेंडचं ऑप्शन आहे याला क्लिक करूया. बघा परत एक मेसेज आलेला आहे, हा मेसेज वाचण्याची गरज नाही. परत सिलेक्ट here खाली जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मदत आणि मुख्य मेनू दोन ऑप्शन आहेत. हे जे मदतचं ऑप्शन आहे तर याला आपल्याला करायचंय आणि सेंडचं ऑप्शन आहे याला क्लिक करूया आपण. झाल्यानंतर मित्रांनो बघा mazi ladki bahin yojana तुम्हाला येत असलेली अडचण सांगा. तर अडचण सांगायची आपल्याला, प्रॉब्लेम सांगायचा आहे, तर यासाठी सिलेक्ट हिअरचं ऑप्शन आहे याला क्लिक करा आपण. याला क्लिक केल्यानंतर खूप साऱ्या अडचणी या ठिकाणी आहे. तर होऊ शकते आपली अडचण पैशा संदर्भातील आहे, तुम्हाला अजून दुसरी अडचण असेल तर ती पण या ठिकाणी नोंदवू शकता, परंतु एका वेळेस एकच अडचण आपल्याला मांडता येईल. तर काय आहे अडचण बघा या ठिकाणी अर्जासाठी मदत पाहिजे, कागदपत्र, बँक समस्या, मंजुरी संदेश समस्या, लाभ मिळत नाही, पेमेंटची वाट पाहतो, फॉर्म संबंधित समस्या, ॲप वेबसाईट समस्या, अपंगासाठी मदत, लाच पैसे मागितले, इतर कारणे. तर आता आपल्याला काय करायचे आहे, पेमेंटची वाट पाहतो हे ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. का तर आपलं आपण फॉर्म भरलेला आहे, आपला फॉर्म मंजूर झालेला आहे, आधार कार्ड, आधार नंबर सुद्धा बँक सोबत लिंक आहे, परंतु पैसे आलेले नाही, म्हणून पेमेंटची वाट पाहतोय हे ऑप्शन आहे, तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर हे खाली सेंडचं ऑप्शन आहे, याला क्लिक करा.
याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी तक्रार नोंदवली, आम्ही तुमच्या समस्येची नोंद घेतली आहे आणि लवकरात लवकर संपर्क करू. आता तक्रार या ठिकाणी नोंदली गेलेली आहे आणि पुढील एक तास असेल किंवा चार तासाच्या आत आपल्या खात्यावर पैसे येऊन जाईल किंवा या संदर्भात आपल्याला फोन पण येऊ शकतोय. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला या हेल्पलाईन सोबत व्हॉट्सअपद्वारे इन्फॉर्मेशन द्यायची आहे, म्हणजे आपल्याला आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. आणि अनेक महिला भगिनींना हे सांगितल्यानंतर त्यांनी अशा प्रकारे वेळ
व्हॉट्सअपवर मॅसेज टाकला आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. आणि मला हे परत एकदा सांगायचं आहे की जो फोन नंबर आपण फॉर्म भरताना टाकलेला आहे तर त्याच फोन नंबरमधील व्हॉट्सअपमधून आपण हेल्पलाईनसोबत चॅट करायची आहे. नवीन नंबरने जर आपण चॅट करण्याचा प्रयत्न केला किंवा मॅसेज पाठवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना लवकर तुमचा डेटा सापडत नाही. त्यामुळे होऊ शकते की तुमचे डिटेल त्यांना न मिळाल्यामुळे पैसे सेंड करण्यात अडचणी येत आहे, पैसे पाठवण्यामध्ये अडचणी येतात. म्हणून फॉर्म भरत असताना जो फोन नंबर आपण त्या ठिकाणी टाकलेला आहे तर त्याच फोन नंबरच्या सहाय्याने व्हॉट्सअप चॅट या ठिकाणी करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण चॅट केलेली आहे आणि तक्रार नोंदवलेली आहे आणि फक्त आता आपल्याला वेट करायचं आहे एक ते चार तासापर्यंत, म्हणजे आपल्या खात्यामध्ये एक तर पैसे येऊन जाईल किंवा आपल्याला जे काही इन्फॉर्मेशन आहे ते ती मिळून जाईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपले पैसे जमा झाले किंवा नाही या प्रयत्नाने तर ते जरूर कॉमेंट्स बॉक्समध्ये टाका. धन्यवाद.